महाराष्ट्र शासनामार्फत व केंद्र शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्या व राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत या योजनांचा लाभ पोहोचावा या उद्देशाने शासनाच्या अभिनव उपक्रमाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा शहरात नगर परिषद राजेंद्र हायस्कूलच्या प्रांगणात रविवार दिनांक 22 सप्टेंबरला लाभार्थी सन्मान यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महायुती सरकारच्या शासनकाळात जनतेकरिता शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इतकेच नव्हे तर LED पडद्यावर नागरिकांना शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमांतर्गत मॅजिक शो, अनेक खेळ, चाय पर चर्चा, मेहंदी आर्ट अशा अनेक प्रकारच्या रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिकांनी शासनाच्या योजनांच्या लाभाकरिता नोंदणी करून घेतली. याप्रसंगी पियुष बुर्डे, अमोल भुते, सुनील आष्टणकर, राहुल निनावे, रामेश्वर चोरे, सुनील थोटेज आदी शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.